पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन 3 ते 4 लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा 9527635640 तसेच 9730121484. ठिकाण राहुरी शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी.
नमस्कार, आपण आहोत अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे ज्येष्ठ संचालक, राहुरी मार्केट कमिटीचे सभापती, डॉक्टर तनपुरे सहकारी कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय अरुणसाहेब तनपुरे यांच्यासोबत. खरं तर सर्वत्र सध्या नगरपरिषद आणि निवडणुका सुरू आहेत आणि यामध्ये राहुरीमध्ये नगरपरिषदेची निवडणुकीची धामधूम सुरू आहे. प्रचार जोरात सुरू आहे. अनेक नेते, अनेक पक्ष, अनेक कार्यकर्ते, अनेक उमेदवार प्रत्येकाच्या परीनं प्रभागामध्ये त्या ठिकाणी मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. राहुरी शहराचं तालुक्याचं एक नेतृत्व म्हणून अनेकजण अरुणसाहेब तनपुरे यांच्याकडे पाहत आहेत. एक सुसंस्कृत, एक व्हिजन असं हे नेतृत्व आज आपण राहुरी नगर परिषदेच्या अनुषंगानं राहुरी शहरामध्ये भविष्यात असे काही मोठे व्हिजन किंवा प्लॅनिंग या निमित्तानं आहेत काय, पुढील ध्येयधोरण आहेत काय, याबाबत थेट संवाद साधतोय आदरणीय अरुण साहेबांशी. आपण त्यांची चर्चा करूयात. साहेब, भविष्यात आपण नगर परिषदेच्या माध्यमातून राहुरीमध्ये काय करू शकतो?
गेली 4 वर्ष प्रशासकीय राज्य असल्यामुळं नगरपालिकेचा कारभार हा एका विशिष्ट याच्यापर्यंत चालला. खरं म्हणजे नगरपालिका म्हणजे नागरिकांना शुद्ध पाणी त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, रस्ते चांगले असले पाहिजेत, लाईटची व्यवस्था असली पाहिजे, त्याचबरोबर सांडपाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्याचबरोबर या शहरातील विद्यार्थ्यांना त्यांच्या वेगवेगळ्या कुठं करिअर करत असताना अभ्यासिका त्या ठिकाणी असायला हव्यात. त्याचबरोबर जे विद्यार्थी तरुण वर्ग आहे त्यांना या ठिकाणी शरीरसंपदा चांगली करण्यासाठी खेळाची मैदानं असावीत किंवा जिम्स त्या ठिकाणी असावी, खेळाची सुविधा त्या ठिकाणी असावी. त्याचबरोबर या शहरामध्ये उद्योगधंद्याची वाढ त्या ठिकाणी झाली पाहिजे, कारण गेली काही वर्ष राहुरी शहरामध्ये बाजारपेठेची थोडंसं निगेटिव्ह याच्यात आलेली आहे. कारण राहुरी शहराजवळ नगर शहर जवळ आहे, इकडं सोनई जवळ आहे, इकडे कोल्हार आहे, श्रीरामपूर जवळ आहे आणि संगमनेरच्या बाजूच्या त्या ठिकाणी संगमनेरला ते नागरिक त्या ठिकाणी जातात. परंतु पेठेला डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना बंद असल्यामुळं एक पेठेमध्ये थोडं त्या ठिकाणी व्यवसायावर बंधन त्या ठिकाणी आलेलं आहे. आमचं असं आहे की आपण मार्केट कमिटी असेल किंवा कारखाना असेल तो चालू करण्याचा प्रयत्न आपण तर करणारच, की ज्यायोगे या तालुक्यातील शेतकऱ्यांना फायदा होईल आणि त्याच्यामुळं पेठेमध्ये त्या ठिकाणी पैसा उपलब्ध होईल, म्हणजे व्यापाऱ्याला थोडी चालना त्या ठिकाणी मिळू शकेल. त्याचबरोबर एक चांगलं आरोग्य नागरिकांचं असावं यासाठी जी काही आरोग्य सेवा आहे त्याच्यामध्ये चांगली सेवा जर त्या ठिकाणी उपलब्ध झाली तर निश्चितच चांगलं भवितव्य त्या ठिकाणी आहे. आणि या तालुक्यामध्ये <clears throat> जरी शिक्षण संस्था असल्या तर इतर तालुक्यांच्या मानाने शिक्षण संस्था जरी असल्या तरी कमी आहेत आणि त्यामुळं सोय त्या ठिकाणी वेगळे कॉलेजेस त्या ठिकाणी नाही आहेत. आजही आपल्याकडं श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची विवेकानंद नर्सिंग होम, त्या याच्या आज औषधीय याच्यात म्हणजे फार्मास्युटिकल याच्यामध्ये कॉलेज त्या ठिकाणी आहे, नर्सिंग कॉलेज त्या ठिकाणी आहे, एक आर्ट सायन्स कॉमर्सही आपल्याला त्या ठिकाणी कॉलेज आहे. आणि अशा याच्यामध्ये पूर्वी इंजिनिअरिंग कॉलेज त्या ठिकाणी होतं, परंतु दुर्दैवानं ते बंद पडलं, त्यामुळं तोही मोठा तोटा त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु एक राहुरी शहराला अशी मोठी अडचण त्या ठिकाणी आहे की इतर शहरामध्ये सरकारी जागा भरपूर असतात आणि त्या सरकारी जागा ह्या अशा संस्थेला त्या ठिकाणी दिल्या तर त्या ठिकाणी चांगली संस्था त्या ठिकाणी कॉलेजेस किंवा इतर शाळा उभारू शकतात. परंतु दुर्दैवानं आपल्या राहुरी शहरामध्ये सरकारी जागा नाही आहेत. जी काही सरकारी जागा होती ती पूर्वी माननीय बापूसाहेब तनपुरे यांच्यामार्फत आपण शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाला ते कॉलेज उभारण्यासाठी 16 एकर जागा दिली. त्याच्यानंतर आपल्याला जागा या ठिकाणी उपलब्धच नाही आहे. म्हणजे हा थोडासा दुर्दैवानं आपल्याला हा प्रॉब्लेम आहे. मग याच्यासाठी आता जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी शाळा कॉलेज उभेच करणं हे थोडंसं खर्चिक भाग त्या ठिकाणी आहे, परंतु अवघड नाही आहे. काही संस्था त्या ठिकाणी पुढे आल्या तर निश्चितच मला वाटतं की ही सुविधाही त्या ठिकाणी मिळू शकेल तरुणांना.
नक्कीच, खरं तर भौगोलिकदृष्ट्या साहेबांनी सांगितलं आहे की राहुरीमध्ये जागेची कमतरता आहे, परंतु राहुरी मार्केटला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी, एक दिशा देण्यासाठी विद्यार्थी असतील, नागरिक असतील, व्यापार असतील, मार्केट असेल, बाकी परिसरातील विविध मोठ्या मोठ्या गावाच्या शहराच्या तुलनेत राहुरी एका वेगळ्या दिशेला घेऊन जाण्याचा निश्चित भविष्यात प्रयत्न असेल असा आशावाद, असं स्वप्न त्यांनी या ठिकाणी बाळगलं आहे. धन्यवाद.